लाडक्या बहिणींना ओवाळणी ही देणारच आहे, अशी अजित पवार यांची गवाही होती. कारण राज्यातील महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमध्ये अर्थ खात्याने आक्षेप नोंदवला होता. त्यामुळे विरोधकांनी जोरदार टीका केली होती आणि ह्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून लाडकी बहीण योजनेला मिळणाऱ्या उदंड प्रतिसादामुळे विरोधकांना पोटशूळ उठला आहे, अशी गवाही अजित पवार यांनी दिली. त्यामुळं लाडक्या बहिणींना ओवाळणी देणारच या वातावरणामुळे सर्वीकडं लाडक्या बहिणींना आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. कारण यंदाची रक्षाबंधन ही आनंदात जाणार आहे आणि अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. कारण की दर महिन्याला 1500 रुपये आल्यानंतर त्या महिलेचं परिवार, त्या महिलेचं आरोग्य आणि त्या महिलेच्या घरातील काही छोट्या मोठ्या ज्या अडचणी आहेत ह्या पूर्ण होतील आणि महिला ही सक्षम होईल, जेणेकरून महाराष्ट्राची प्रगती होईल, राज्याची होईल, त्यानंतर गाव, ग्रामीण, शहर अशा पद्धतीने होईल असं शासनाचं मत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला उदंड प्रतिसाद आणि लाडक्या बहिणीला रक्षाबंधनची प्रतीक्षा लागलेली आहे. माझा हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.